मुंबईमध्ये आज सकाळपासून वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर मतदान सुरू आहे. आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे याविषयी अधिक अपडेट घेण्यासाठी आपण थेट जाऊया. आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. श्रेयस, तीन वाजून गेलेले आहेत, अखेरचे तीन तास उरलेले आहेत. कसा प्रतिसाद दिसतोय मुंबईमध्ये? आत्ता या क्षणी नेमकं काय चित्र आहे?
खरं काय काय परिसरात जेव्हा आपण सकाळी पहाटे म्हणजे सात वाजता गेलो तेव्हा जी गर्दी होती ती आता थोडीशी ओसरली दिसते, पण साडेचार पाचच्या दरम्यान ही गर्दी वाढेल असं म्हणतोय मी. आता खऱ्या अर्थानं तुम्ही बघू शकता, तुम्ही गोरेगाव फिल्म सिटी कडच्या सेंट झेवियर्स जे स्कूल आहे तिथल्या तिथल्या मतदारसंघात आहे आणि याच मतदारसंघात आत्ताच काही वेळापूर्वी सयाजी शिंदे आपल्या संपूर्ण परिवारासोबत इकडे आलेत. आत जाण्याची पर-, परवानगी नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठे आता सयाजी शिंदे मतदान करून येतील. पण अनेक लोक या परिसरातली आहेत जी गोरेगाव फिल्म सिटीच्या एरियात राहतात, अ, जी दिंडोशी परिसरात राहतात, ही सगळी मंडळी इकडे मतदान करायला येतात. मग वृद्ध माणसं असो, पहिल्यांदा मतदान करणारी काही मंडळी आपल्याला दिसत आहेत. त्यासोबतच खऱ्या अर्थानं आत्ताच्या घटकेला सकाळची जी गर्दी ती ओसर जरी असली तरी अमोल सर, मी जसं म्हटलं की आता साडेचार पाचच्या दरम्यान जो तो शेवटचा एक तास उरलेला असतो त्या एका तासात मोठ्या प्रमाणावर लोक इकडे येतात आणि गेट सहा नंतर जरी बंद झाली असेल तरी सहाच्या अगोदर जी मंडळी आत येतात त्यांना वोट द्यायला एक परवानगी असते. असं बघितलं गेलं तर आता थोडीशी गर्दी ओसरली दुपारच्या वेळात, पण त्याच्यानंतर ही गर्दी वाढेल असे चिन्ह दिसून येतात. अमोल सर.
निश्चित, धन्यवाद श्रेयस या सविस्तर माहितीबद्दल. दुपारची वेळ आहे, थोडीशी गर्दी ओसरलेली आहे, मात्र पुन्हा एकदा ऊन कमी होताच, उन्हाचा तडाखा कमी होताच ही गर्दी वाढायला सुरुवात होईल असं सध्या चित्र आहे. मुंबईमध्ये सध्या उन्हाचा पारा चढतो आहे. साधारण एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत मुंबईतला पारा पोहोचलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर दुपारच्या वेळेत काहीसा जोर ओसरल्याचं दिसतंय. मात्र सकाळच्या तुलनेमध्ये दुपारनंतर हा मतदानाचा टक्का वाढेल आणि अधिकाधिक मुंबईकर घराबाहेर पडून मतदान करतील अशी अपेक्षा आहे.